मी पंजाब महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तेरा मे पर्यंत दो दररोज दोन दिवस ह्या भागात दुसऱ्या दिवशी त्या भागात पुन्हा या भागात ह्या भागात, भागात, भागात। म्हणजे दररोज भाग बदलत बदलत सर्व दूर नाही पडणार पण अवकाळी असणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आणि आन सर्वांसाठी आनंदाची बातमी की तुम्हाला एक सांगतो की यावर्षी मान्सूनला असं पोषक वातावरण समुद्रामध्ये आत्ताच तयार झालंय म्हणजे यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे लवकर देखील येणार आहे वेळ येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की यावर्षी जवळपास या एकोणीस मेला अंदमान बेटावर मान्सून दस्तक देणार आहे म्हणजे कोणतीस आपलं एकोणीस मेला अंदमानवर मान्सून येणार आहे एकोणीस मेला म्हणून हे लक्षात येतं आणि तिथून काय होतं की लगेच तिथून कम्प्लीट बावीस दिवसाला आपल्या केरळ येतो तिथून चार पाच दिवस म्हणजे पंधरा सोळा जून च्या दरम्यान आपल्याकडे पाऊस येण्याची शक्यता आहे म्हणून हे लक्षात येतं यावर्षी चांगला पाऊस आहे खूप पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही सहा सात आठ मेच्या दरम्यान तुमच्या नाशिक भागाकडं मुंबईला देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात येतं म्हणजे मुंबई पुणे सगळीकडं दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणजे लगेच काय होतं की बऱ्याच जणांचं लगेच असं मेसेज येतं की लगेच लगे आज आमच्या भागात पाऊस पडला तर तुम्हाला हे सांगतो हे अवकाळी पाऊस सर्व दूर नसतो फक्त जिकडं पडला तिकडं वाचतो फक्त या पावसात विजेचं प्रमाण जास्त असल्यामुळे माझी शेतकऱ्याला विनंती आहे की आपली जनावरं झाडाखाली बांधू नका आणि तुम्ही अवकाळी पावसामध्ये काय करा की विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका विजा कडकडायला लागला की लगेच जवळ करायचं म्हणून हे लक्ष द्यायचं पण राज्यामध्ये सहा मे ते चौदा मे च्या दरम्यान दररोज दोन दोन दिवस समजा